प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला सर्वत्र ठिकाणी सुरुवात झाली असता हे अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत पार पडणार असता पंचवीस सप्टेंबर रोजी खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आरोग्य मेळावा संपन्न झाल्याने या शिबिरात शेकडो महिलांनी सहभाग दर्शवत आपल्या तपासण्या करून घेतल्याने महिला वर्गाच्या वतीने शासनाच्या या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले असून या अभियानाचा शुभारंभ आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आला. आरोग्य केंद्रात पंचवीस सप्टेंबर रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे यांच्या आदेशाने तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याण रंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिलकुमार शहा यांच्या नियोजनातून व आरोग्य सहाय्यक श्याम गायकवाड यांच्या आयोजनातून हा आरोग्य मेळावा पार पडला असता यामध्ये अभियानाअंतर्गत पूरक आहार पाककृती प्रदर्शन, पोषण शपथ आणि ॲनिमियाबद्दल जनजागृती केली गेली असून महिलांसाठी विविध वैद्यकीय तपासण्या मोफत उपलब्ध करण्यात आल्या, ज्यात रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर, प्रसूतीपूर्व तपासणी, क्षयरोग, एच आय व्ही, दंत तपासणी, T B, cancer, sickle cell, रक्तक्षय, गरोदर माता, त्वचारोग, नेत्र तपासणी, रक्तचाचण्या, बालरोग, स्त्रीरोग अशा विविध चाचण्या करीत निक्षय I D, Abha card, Ayushman Bharat कार्डची जनजागृती करण्यात आली.
खालापूर पी एच सीमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हा भारत सरकारचा जो उपक्रम आहे, त्या अंतर्गत एक कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. कॅम्पचं उद्दिष्ट असं होतं की घरातल्या जेवढ्या स्त्रिया असतात आणि बालकं असतात त्यांच्या स्वास्थ्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे आणि त्याचं विशेष कौतुक म्हणून असं की आपल्या जेवढ्या आरोग्याच्या जेवढ्या सगळ्या सुविधा आहेत त्या आपण एका दिवशी एका जागी सगळ्यांना देतो आहे. त्याकरिता अलिबाग रुग्णालयामधून विशेष तज्ज्ञ आलेले आहेत आणि जेवढे वेगळे वेगळे तपासण्या असतात, जेवढ्या वेगळ्या वेगळ्या टेस्ट असतात, पोषण आहारबद्दल, सिकल सेल अनिमियाबद्दल, ज जलजन्य आजारांबद्दल, वेक्टर बॉर्न डिझीजबद्दल, सगळ्याबद्दल आपण इन्फॉर्मेशनसाठी स्टॉलसुद्धा उभे केलेले आहेत. निक्षय मित्र ची सुविधा इथे उपलब्ध आहे. हँडहेल्ड एक्सरेची मशीन इथे उप उपलब्ध आहे. सी बी नेटची मशीनसुद्धा इथे उपलब्ध आहे आणि या उपक्रमाने आपण सगळ्या महिलांना संपूर्ण आरोग्याची सुविधा देतो. माझं सगळ्या महिलांना हेच आवाहन आहे की आपण जसं आपल्या परिवाराकडे प्राथम्याने लक्ष देत असतो, तसंच आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याकडे सुद्धा लक्ष द्यावे आणि अशा विविध जे उपक्रम असतात त्याच्यात भाग घ्यावे आणि आपल्या कोणत्याही आरोग्याच्या किंवा दुसऱ्या गरजेसाठी आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे जावे. त्या आणि किंवा जे आपले आरोग्याचे दुसरे कर्मचारी असतात त्यांना पण तुम्ही हे करू शकता. उपकेंद्र आणि प्राथमिक केंद्र तुमच्या सुविधा आणि सोयीसाठीच आहोत आणि आम्ही सगळे इथे हजर आहोत तुम्हाला तुमच्या सेवेसाठी.
पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशभरामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार परिवार हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या अंतर्गत ज्या सर्वसामान्य महिला भगिनी आहेत यांचं कुटुंबाकडे लक्ष देत असताना स्वतःकडे मात्र स्वतःच्या शरीराकडे आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं आणि ते दुर्लक्ष होऊ नये म्हणून या महिला भगिनींच्या सर्व प्रकारच्या आरोग्याच्या तपासणी करण्याचं काम या अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून हे अभियान संपूर्ण गाव पातळीवर तळागाळातील लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. त्यामुळे महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार, घरातील महिला जर व्यवस्थित असेल तर परिवार व्यवस्थित असतो आणि परिवार व्यवस्थित असेल तर संपूर्ण समाज व्यवस्थित असतो. ही संकल्पना घेऊन नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा उपक्रम संपूर्ण देशभरामध्ये राबवलेला आहे. का दोन दिवसापूर्वी कर्जतमध्ये या कार्यक्रमाअंतर्गत शिबिर झालं. आज या ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमा माध्यमातून अनेक महिला भगिनींच्या अनेक जणांचे या ठिकाणी आरोग्य तपासणी या ठिकाणी होत आहे. आणि हे अभियान अतिशय सुंदर असं अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण म्हणत असतो की बाबा सशक्त मार नारी ही खऱ्या अर्थ राष्ट्रशक्ती आहे आणि हेच आपल्याला या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे, गट विकास अधिकारी संदीप कराड, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, खालापूरच्या नगराध्यक्ष रोशना मोडवे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याण रंगोली, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिलकुमार शहा, आरोग्य सहाय्यक श्याम गायकवाड आदी प्रमुखांसह आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदींसह तालुक्यातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.